नांदेडचे तापमान 44 अंश सेल्सिअसवर जाऊन पोहोचल्याने कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मोठा फटका बसतोय. काढणीनंतर साठवलेला कांदा उष्णतेने नासून जाऊन शेतकऱ्यांचे नुकसान होते. तर बाजारात कांदा विक्रीला न्यावा तर कांद्याला अवघा 500 ते 700 रुपये क्विंटल इतकाच बाजारभाव मिळतोय. त्यामुळे आता कांदा उत्पादक शेतकरी दुहेरी संकटात सापडला असून कांदा उत्पादनासाठी केलेला खर्चही निघणं अशक्य झालंय. शेतकऱ्याने स्टार महाराष्ट्र न्यूजशी बोलताना त्यांची व्यथा मांडली आहे, पाहूयात.
पळसगाव. आम्ही कांद्याची लागवड केल्या, 20 गुंठे कांदा लावल्या. 20 गुंठे कांद्यामध्ये 200 पोतं कांदा निघाला. त्याची खर्च उत्पन्न झालं बरोबर, तरी खर्च जास्त झाला, बाजारामध्ये भाव नाही. आणि त्यासाठी काय आहे, बाजारात भाव नाही गेल्यानं शेतकऱ्याला हे झालं, घाट्यात येऊ लागला शेतकरी.
काय बाजार भाव चालू आहे?
बाजारभाव 7 रुपये 6 रुपये किलो चला आणि त्याचा खर्च काढायला गेलं तर खर्च जास्त होऊ लागला आणि उत्पन्न जास्त होऊ लागली परी त्याला हे नाही, उन्हाचं प्रमाण जास्त होऊन गेलं आणि 25% नासून चला कांदा. त्याच्यानं शेतकऱ्याला घाट्यात आलं शेतकरी, असं होऊन झालं. शेतकऱ्याला योग्य भाव भेटावं शेतकऱ्याला याचे कांद्याचे भाव, असं म्हणणं शेतकऱ्याचं आहे. आता याची उत्पन्न होईल 100 क्विंटल होईल हो, परी त्याच्यातून 25% नासून गेला कांदा. 25% कांदा नासून गेल्यापरी उत्पन्न कमी होऊ लागलं आणि त्याचा खर्च आला 25-30 हजार रुपये, 30,000 रुपये खर्च आला त्याचा आणि 25% कांदा नासून गेला. 25,000 आपलं 7 रुपये 6 रुपये याच्यानं बाजारात की काय घेतं भाव नाही. त्याचं काय करावं आता, त्याच्यानं शेतकरी मागं आला शेतकरी. आता बघा, शेतकऱ्याला संकटामध्ये आहे शेतकरी आणि शेतकऱ्याची लेकरं बाळ शिकण्यासाठी खर्च करा पैसा नाही आणि खर्च करायला गेलं तर कोण्याही भाव मालाला भाव नाही. मग त्यासाठी शेतकरी हे घाट्यामध्ये आहे. मग हे शेतकऱ्यानं करावं कसं, हे शेतकऱ्याचं म्हणणं असं आहे. काय करा, सोयाबीन पेरायला गेलं तर तसं हे भाव नाही, कांदा हे करायला गेलं तर भाव नाही, कांदा हे उन्हाच्या प्रमाणानं नासून चला, त्याचे उपयोग काय करावं हे सरकार.
Tanaji Shegaonkar, star Maharashtra news, Nanded.